येत्या सत्तावीस मार्चला विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी निवडणुका होत आहेत. यासाठी भाजप कोणाला निवडणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. अखेर भाजपने त्यांच्या वाट्याला आलेल्या तीन जागांसाठी तीन उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. Dadarav Keche, Sanjay Kenekar, Sandeep Joshi अशी त्यांची नावं आहेत. या तिन्ही नेत्यांना उमेदवारी अर्ज भरण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे भाजपचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत नेते Madhav Bhandari यांची संधी पुन्हा एकदा हुकली आहे. भाजपकडून विधान परिषद उमेदवारांच्या दिल्लीला पाठवण्यात आलेल्या यादीत Madhav Bhandari आणि Amarnath Rajurkar यांच्या नावाचा समावेश असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र आता अंतिम यादीत Dadarav Keche, Sanjay Kenekar आणि Sandeep Joshi यांना संधी मिळाली आहे. Madhav Bhandari हे गेल्या अनेक वर्षांपासून भाजप आणि संघ परिवारात निष्ठेने काम करतायत. दोन हजार चौदा साली सत्ता आल्यापासून Madhav Bhandari यांना एकदाही महत्त्वाचं पद मिळालं नव्हतं. राज्यात विधान परिषद आणि राज्यसभा निवडणूक आल्यानंतर प्रत्येक वेळी Madhav Bhandari यांना संधी मिळणार अशी चर्चा होते. मात्र Madhav Bhandari हे उमेदवारीपासून वंचित राहतात. आता पुन्हा एकदा तेच झालंय. विधान परिषदेच्या पाच आमदारांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. यात त्यांचा विजय झाला. आता त्यांच्या रिक्त जागांसाठी निवडणूक होतीये. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके आणि रमेश कराड, राजेश विटेकर, शिवसेनेचे आमशा पाडवी यांच्या जागा रिक्त झाल्या आहेत. या पाच जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी निवडणूक आहे. महाविकास आघाडीच्या एकूण सदस्य संख्येचा आकडा पाहता ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. भाजपने आपले उमेदवार जाहीर केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या उमेदवारांची यादी आज सायंकाळपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वाट्याला आलेल्या एका जागेसाठी आज अजित पवारांच्या उपस्थितीत देवगिरीवर बैठक होणार आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही विधान परिषदेवर जाण्यासाठी इच्छुकांची गर्दी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोर कमिटीकडून झिशान सिद्दीकी, संजय दौंड आणि उमेश पाटील यांना उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कागदपत्र तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. या तिघांपैकी एकाला विधान परिषदेवर संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. राजेश विटेकर विधानसभेत गेल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसची एक जागा रिक्त आहे. या जागेसाठी शंभरहून अधिक इच्छुकांचे अर्ज आले होते. त्यामुळे अजित पवार आता विधान परिषदेवर कोणत्या नेत्याला संधी देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर दुसरीकडे शिवसेनेच्या वाट्यालाही एक जागा आहे, मात्र अनेक जण इच्छुक आहेत. शीतल म्हात्रे, चंद्रकांत रघुवंशी, संजय मोरे, रवींद्र फाटक, किरण पांडव यांच्या नावांची चर्चा आहे. धंगेकर यांचा शिवसेनेत प्रवेश झाल्यामुळे धंगेकरांना विधान परिषदेची उमेदवारी मिळणार का अशी चर्चा रंगली होती. उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत हे चित्र स्पष्ट होईल. राष्ट्रवादी आणि शिवसेनेतून कोणाला उमेदवारी मिळेल, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.